नमस्कार मित्रांनो, मी बंडूशा गायकवाड. मित्रांनो, जर तुम्ही IRCTC वेबसाईटवरती रेल्वे तिकीट बुक करता, जसं की तुमचा नॉर्मल ID असेल किंवा तुमच्याकडे एजंट ID असेल, तर तुम्ही बघा वेबसाईट ओपन केली irctc.co.in enter केलं तिकीट बुक करण्याकरिता, तर सगळ्यात आधी बघा इकडे तुम्हाला काय लिहून येतं बघा, खालती हिंदीमध्ये तुम्ही वाचू शकता. बघा काय लिहिलेलं आहे, 28 अक्टूबर 2025 से केवल आधार प्रमाणित उपयोगकर्ताओं को आरक्षित टिकट बुकिंग खुलने के पहले दिन सुबह 8 बजे से 10 बजे के बीच तिकीट बुक करने की अनुमति होगी. म्हणजेच काय, ज्यांनी आधार ऑथेंटिकेट केलेला आहे अशाच लोकांना तत्कालचं तिकीट बुक करता येणार आहे. आरक्षित म्हणजे TatkalTicket. आणि बघा इथे ऑथेंटिकेट नावावरती क्लिक होत नाही, तर चला इथे ओके करायचं आहे. आता माझ्याकडे CSCमधून मिळालेलं एजंट ID आहे, त्यामध्ये मी माझं AadhaarAuthentication करून दाखवणार आहे. मग तुमच्याकडे कोणत्याही कंपनीचा एजंट ID असेल, जसं की स्पाइस मनी असेल, birdrace.comचा असेल, कोणत्याही कंपनीचा तुमचा एजंट ID असेल, जर तुम्हाला TatkalTicket बुक करायचे असतील तर तुम्हाला तुमचं AadhaarAuthentication करून घ्यावं लागेल, तरच तुम्ही TatkalTicket बुक करू शकता. तर बघा मी इथे माझा CSCचा ID log in करून दाखवतो, एजंट ID. जसं की मी इथे लॉग इनवरती क्लिक केलं, त्यानंतर इथे मी माझा युजरनेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करतोय. साइन इनवरती क्लिक केलं, त्यानंतर बघा इथे मी सर्व्हिसेसमध्ये गेलो, ट्रेनमध्ये गेलो, बुकिंगवरती गेलो आणि इकडे समजा मी कुठून ते कुठे जायचं आहे ते टाकलं. समजा मला कल्याण ते सोलापूर जायचं आहे, मी इकडे टाकलं, उद्याची तारीख घेतली इकडे आणि इथे जनरलमध्ये तत्काल सिलेक्ट केलं आणि फाईन ट्रेनला क्लिक केलं. त्यानंतर कोणती एखादी ट्रेन मी सिलेक्ट केली, समजा मी SLचं सिलेक्ट करतोय आणि इथे बघा अवेलेबल दिसत आहेत. बघा इकडे तिकीट अवेलेबल दिसत आहेत. इथे खाली बुक नाववरती मी क्लिक करतोय आणि इकडे समजा मी पॅसेंजर मोबाईल नंबर टाकला, इथे मास्टर लिस्टवरती क्लिक केला, ॲड पॅसेंजरला क्लिक करून समजा मी इथे पॅसेंजरमध्ये माझंच नाव टाकलं, परत एज टाकलं, पुढे जेंडर टाकून बर्थ प्रेफरन्समध्ये मी बर्थ प्रेफरन्स सिलेक्ट केला. त्यानंतर खालती आलो आणि इकडे कंटिन्यू बुकिंगवरती क्लिक केला. तर बघा अशा प्रकारचा एरर येतो. काय लिहिलेलं आहे, Aadhaar authentication of IRCTC user profile is mandatory to book Tatkal and premium Tatkal tickets. जोपर्यंत तुम्ही AadhaarAuthentication करत नाहीत तोपर्यंत TatkalTicket बुक करता येत नाही, असा याचा अर्थ आहे. तर चला इकडे ओकेला क्लिक करू. आता इकडे वेबसाईटवरती कुठेच AadhaarAuthentication करण्याचं ऑप्शन नाही आहे बघा.
इकडे होम पेज आहे, अबाउट आहे, आवर सर्व्हिसेसमध्ये बघा इकडे कुठेच Aadhaar Authentication करायचा ऑप्शन नाही आहे. इथे सुद्धा गेलो नाही आहे. कमर्शियल्समध्ये इकडे फक्त बुकिंग ऑप्शन्स आहेत, ट्रेन, फ्लाईट, बस. हिस्ट्रीमध्ये इथे गेल्यानंतर तुम्ही बुक केलेली हिस्ट्री वगैरे असते, इथे पण सुद्धा Aadhaar Authentication बुक करायचं ऑप्शन नाही आहे. तर Aadhaar Authentication करण्याकरता एक वेगळी वेबसाईट आहे, तर ती तुम्हाला इकडे ओपन करून घ्यायची आहे. तर चला मी ती ओपन करून दाखवतो इकडे. त्यासाठी तुम्हाला इथे टाईप करायचं आहे, जिथे ॲड्रेस बार लिहितो तिकडे operation.irctc.co.in/agentinterface/loginhome.jsf आणि सर्च करायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचा पेज ओपन होईल, एजंट इंटरफेस ॲप्लिकेशन. इथे तुम्हाला युजर लॉग इनमध्ये लॉग इन करून घ्यायचं आहे. इथे तुमचा युजर ID टाकायचा आहे, पासवर्ड आणि कॅप्चा. आता युजर ID तुम्हाला कुठे मिळेल, तर बघा मी इथे माझं लॉग इन करून ऑलरेडी ठेवलेलं आहे. लॉगआउटच्या बाजूला नाव असतं, नंतर CSC ID असतो आणि त्याखाली युजर ID असतो. तर त्या खालचा जो युजर ID असेल तो तुम्हाला लिहून घ्यायचा आहे, तो इथे युजर IDमध्ये. तर चला मी माझा युजर ID इथे टाकून घेतो. त्यानंतर तुमचं जे काही पासवर्ड असेल ते पासवर्ड इथे टाकून घ्यायचं आहे पासवर्डमध्ये, आणि मग खाली दिलेला कॅप्चा जसाच्या तसा लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर इकडे I ॲक्सेप्टवर क्लिक करून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर इकडे बघा अशा प्रकारचा पेज ओपन होईल. तर इकडे बघा सगळ्यात वरती अपडेट प्रोफाईल ऑफ सब एजंटवरती कर्सर घेऊन जाल तर इकडे तुम्हाला खाली येतं आधार बेस KYC. आता इकडे तुम्ही पासवर्ड मॅनेजमेंटमध्ये कर्सर घेऊन जाल तर इथे पासवर्डसुद्धा चेंज करायचा ऑप्शन आहे. सध्या आपण Aadhaar Authentication करणार आहोत, तर आधार बेस KYC करायचे आहे. तर इथे अपडेट प्रोफाईल ऑफ सब एजंटवरती आधार बेस KYC वरती क्लिक करायचं आहे आणि इकडे तुम्हाला तुमचा पूर्ण आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे खाली आधारनुसार फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम टाकायचा आहे आणि जनरेट OTP वरती क्लिक करायचं आहे. आधारशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती OTP येईल, OTP टाकून घ्यायचा आहे. तर चला मी ही माहिती फटाफट भरून घेतो. माहिती भरलेली आहे. जनरेट OTP वरती मी क्लिक केलेलं आहे. बघा खालती लिहून आलेलं आहे enter OTP sent on Aadhaar register mobile number. तर इथं OTP मध्ये टाकून व्हॅलिडेट OTP वरती क्लिक करायचं आहे. OTP मी टाकलेला आहे. आता बघा मी व्हॅलिडेट OTP वरती क्लिक केलं. त्यानंतर बघा इथे काय लिहून आलं, KYC update is successful against Aadhaar number आणि पुढे आधार नंबर आला. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्वांना तुमचा जो एजंट ID असेल त्याचं Aadhaar Authentication करून घ्यायचं आहे. आता पुन्हा मी इकडे येतो जिथे माझं लॉग इन होतं. आता मी परत खाली आलो इकडे आणि कंटिन्यू बुकिंगवरती क्लिक करतोय.
तर बघा, आता काय लिहून आलं? Tatkal incoming day booking not allowed before. आणि या अगोदर काय येत होतं? Aadhaar Authentication कंपल्सरीचा ऑप्शन येत होता. तर तो आता हटून गेला, कारण मी आता Aadhaar Authentication केलेलं आहे. यापुढे मी आता TatkalTicket book करू शकतो, याचा हा अर्थ आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला तुमचं स्वतःचं Aadhaar Authentication करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमचे TatkalTicket book करू शकता तुमच्या एजंट IDवरून, जे तुम्हाला CSCमधून मिळालेलं असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ मार्फत दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. तुमचे जे मित्रमैत्रिणी असतील जे IRCTCवरून रेल्वे तिकीट बुक करतात तत्कालचे, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.